प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात 3, 4, 9 साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. Mobile number 9767911200. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. सोन्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील विवेकानंद जिल्हा परिषद कन्नड शाळेत वारकरी व ग्रंथदिंडीने परिसर विठ्ठलमय. सोन्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेमध्ये वारकरी व ग्रंथदिंडीने संपूर्ण परिसर विठ्ठलमय झाला असून या शाळेत आषाढवारी निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी व ग्रंथदिंडी काढण्यात आली. शाळेचे आदर्श मुख्याध्यापक श्रीशैल मुचंडी व सहशिक्षिका प्रतिभा कारजंगी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसंगोपात सोपे उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी टाकाऊ पुट्ट्यापासून टिकाऊ सुंदर आकर्षक अशी पालखी तयार केली. पालखीला शिक्षकांनी फुलांच्या मदतीने विविध फुलांनी सजवून पालखीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे मूर्ती व ग्रंथ ठेवण्यात आले होते. विठुरायाच्या जयघोषात सोन्याळ गावात पालखी घेऊन भक्तिमय वातावरण शिक्षक, विद्यार्थी व पालकांनी मिरवणूक काढली. गावातील भक्तांनी विठुरायाचे दर्शन घेतले. याप्रसंगी गावातील प्रत्येक मंदिर व चौकात विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी फुगडी खेळाचा आनंद लुटला. वारीचे निशाण, टाळ, मृदुंगांच्या संगमाने गावातील वातावरण आज भक्तिमय झाले होते. याप्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष संगय्या निवर्गी, शालेय समितीचे उपाध्यक्ष प्रेमचंद कारजंगी यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.